पाचव्या वर्गामध्ये शिकणारी मुलगी ही अचानकपणे एका क्लासरूममध्ये जाते आणि तिथे ती नको त्या अवस्थेत सरांना आणि एका मॅमला बघते. ती तिथेच थबकते आणि मागे वळणार तसंच त्या सरांनी त्या मुलीला पाहिलेलं असते आणि ते तिला जवळ बोलावतात आणि तिला धमकी देतात की तू जर ही घटना कोणाला सांगितलंस तर तुला शाळेतून काढून टाकू, तुला सरळ टी सी दिल्या जाईल आणि तुला कुठल्याही शाळेमध्ये तुझं नाव टाकलं जाणार नाही आणि तुझं सगळं आयुष्य खराब होऊन जाईल. आणि अशा बऱ्याचशा धमक्या तो सर त्या मुलीला देतो. त्यामुळे ते घाबरून जाते आणि ती परत शाळेत जातच नाही. बरेच दिवस होऊन जातात, ती शाळेत जात नाही. तेव्हा तिची बेस्ट फ्रेंड तिला भेटायला घरी येते आणि तिला विचारते की तू शाळेत का येत नाहीस? तर तेव्हा ती घडलेला प्रकार आपल्या मैत्रिणीला सांगते आणि ती मैत्री मैत्रीण म्हणते की तू काही काळजी करू नको, तू काही घाबरू नको, तू ये शाळेमध्ये, आपण कंप्लेंट करू. तर ती ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी शाळेत जाते आणि त्याच दिवशी शाळेच्या टॉयलेटमध्ये ती जळालेल्या अवस्थेमध्ये मिळाली आणि तिला त्याच अवस्थेमध्ये पटना मेडिकल कॉलेजमध्ये घेऊन जाण्यात येते आणि ती तिथे मरण पावते. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही बिहारच्या पटना ह्या ठिकाणची आहे. इथे जोया नावाची मुलगी आपल्या आईबाबांसोबत राहत असते. बाबा हे भाजी विकण्याचं काम करीत असतात आणि आई ही दाईचं काम करीत असते. चार बहिणी आणि एक भाऊ असं ह्यांचं कुटुंब असते. ह्यात जोया ही सगळ्यात लहान असते. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दिवशी ठरल्याप्रमाणे ती शाळेत जाते आणि शाळेत सगळे क्लासेस सुरू असतात, मुलांचा गोंधळ सुरू असतो आणि तिथून एक आवाज येते, वाचवा वाचवा मला वाचवा. टॉयलेटच्या बाजूला स्वयंपाकघर असते. त्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकीण ही बाहेर येऊन बघते की काय झालं, कुठून आवाज येत आहे. तर ती सरळ वॉशरूमच्या जवळ जाते आणि तिथे बघून ती पण जोराने ओरडायला लागते, कारण तिथे आतून दार बंद असते आणि बाहेरून जे दिसते तो केवळ धूर दिसते. कोणीतरी जळते आहे, कुठल्या तरी मुलीचा तो आवाज आहे हे त्या स्वयंपाकीण बाईला कळत असते, कळलं असते, म्हणून ती मोठ्या मोठ्याने ओरडत असते. तिचा तो आवाज स्टाफ रूमपर्यंत पोहोचतो आणि तिचा तो आवाज तिथे खेळणारे मुलं, क्लासरूम्स इथे सगळीकडे पोहोचलेला असतो. त्यामुळे सगळे लोक धावत त्या वॉशरूमजवळ, त्या टॉयलेटजवळ जातात आणि त्या मुलीला घेऊन ते हॉस्पिटलमध्ये जातात. तिथे ती नाईंटी पर्सेंट मुलगी जळालेली असते. तिथे गेल्यावरती डॉक्टर्स हे विचारतात की त्यांना डॉक्युमेंटेशन करायचं असते, तिची फाईल तयार करायची असते. ते पटना मेडिकल कॉलेजमध्ये त्या मुलीला घेऊन जातात. पण तिथे गेल्यावरती जेव्हा डॉक्टर त्या मुलीचं नाव विचारतात तेव्हा त्यांना त्या मुलीचं नाव माहीत नसते. सगळे एकमेकांना विचारतात की त्या मुलीचं नाव काय आहे, त्या मुलीचं नाव काय आहे. त्या मुलीबद्दल कुणालाच काहीच माहीत नसते. त्यामुळे डॉक्टरांना असं वाटते कुठे काहीतरी चूक होत आहे. मग ते त्यांना म्हणतात की ही पोलीस केस आहे, आम्हाला पोलिसांना इन्फॉर्म करावं लागेल. त्यामुळे ते पोलिसांना इन्फॉर्म करतात आणि पोलीस हॉस्पिटलमध्ये येतात. जेव्हा पोलीसवाले त्यांना विचारतात ह्या मुलीचं नाव काय आहे, तेव्हा आताही त्यांना मुलीचं नाव माहिती नसते. तेव्हा पोलीस थोडे कडक पद्धतीने जेव्हा विचारतात तेव्हा अर्धा एक एका तासामध्ये ते इकडून तिकडून तिचं नाव विचारून त्यांना सांगतात की ह्या मुलीचं नाव जोया आहे. अशा पद्धतीने त्या मुलीला मुलीला नाव मिळते. त्याच्या आधी रजिस्टरवरती मुलीचं नाव जे डॉक्टर लोक लिहितात, कारण त्यांना माहीतच नसते, तर जे डॉक्टर लोक रजिस्टरवरती जे नाव लिहितात त्यामध्ये बेवारस नाव असं, म्हणजे बेवारस खात्यामध्ये तिला टाकल्या जाते तिला, कारण तिचं नावच कुणाला माहिती नसते. त्यामुळे तिथल्या लोकांना म्हणजे डॉक्टरांना वगैरे असं वाटते की कुठे काहीतरी चूक आहे आणि म्हणून ते पोलिसांना इन्फॉर्म करतात. इकडे जे जे शिक्षक असतात ते साडेबाराच्या जवळपास मुलीच्या आईबाबांना फोन करून सांगतात की तुमच्या मुलीला काहीतरी झालेलं आहे, तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. आईबाबा हॉस्पिटलमध्ये जेव्हा येतात तेव्हा मुलगी नव्वद टक्के जळालेली असते आणि ती खूप ओरडत असते, तिला खूप त्रास होत असते, ती खूप वेदनेत असते. त्यामुळे आईबाबा तिला विचारण्याचा प्रयत्न करतात की बेटा काय झालं, सांग आम्हाला काहीतरी.
तू स्वतः जळवून घेतलेलं आहे की कोणी तुला जाळलेलं आहे? तर ती मुलगी म्हणते की नाही, मला कोणीतरी जाळलेलं आहे, असं ती फक्त एवढंच पुसटपणे सांगते. मग आई बाबा घटनास्थळी म्हणजे शाळेत पोहोचतात. तेव्हापर्यंत ही घटना आजूबाजूच्या परिसरात पसरलेली असते. सगळे लोक हॉस्पिटलला जुळतात, काही लोक शाळेमध्ये येतात, जमतात आणि ते बघतात. आई बाबा शाळेत जाऊन पोहोचतात. तिथे गेल्यावरती त्यांना हे कळते की हे जे टॉयलेट आहे हे नेहमीच बंद असते आणि याचा वापर केला जात नव्हता, पण आज कसं काय हे उघडलं गेलेलं आहे हे आम्हालाही माहिती नाही असं त्यांना कळते. त्यामुळे त्यांचा राग अजूनच तीव्र होतो आणि त्यांना राग येते. त्यांच्यासोबत काही लोकं असतात, ते शाळेच्या स्टाफला, पोलिसांना आणि जे जे त्यांच्या तावडीत येतात त्या सगळ्यांना मारत सुटतात. पोलीसवाले त्यांना समजवत असतात, पण त्याचा त्यांच्यावरती काहीच परिणाम होत नाही. मग आई बाबा आणि काही लोक चौरस्त्यावरती जाऊन बसतात आणि तिथे एकच गोंधळ सुरू असतो. तिथे जाळपोळ सारखी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे तिथले एस पी येतात आणि मध्यस्थी करतात आणि म्हणतात की आम्ही ह्या मुलीला पूर्ण न्याय देऊ आणि उच्चस्तरीय चौकशी करू, उच्चस्तरीय आम्ही तपास करू आणि शक्यतोवर जो जो आम जे जे आमच्या हातामध्ये आहे ते सगळे प्रयत्न करू आणि या मुलीला न्याय मिळवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. जेव्हा एस पी येऊन मध्यस्थी करतात तेव्हा तिथला जो तिथली जी गर्दी असते ती थोडी शांत होते आणि मुल म्हणजे मुलगी तर मरण पावलेलीच असते. मग त्या मुलीला घेऊन आई बाबा अंत्यविधीसाठी आपल्या घरी घेऊन जातात आणि तिचा अंतिम संस्कार करतात. ह्या घटनेबद्दल पोलिसांना जी मारहाण करण्यात आलेली आहे ह्याच्यामध्ये दोन केसेस, दोन एफ आय आर नोंदवण्यात येते. एक तर मुलीचे आईबाबा शाळेवरती टाकतात आणि आमच्या मुलीला जाळून मारल्या गेलेला आहे ही केस ते टाकतात आणि दुसरी केस पोलीसवाले तिथे लोकांवरती टाकतात. त्यामध्ये त्या हे कलमा लावतात की पोलिसांच्या कामामध्ये अडथळा निर्माण करणं, पोलिसांना मारहाण करणं आणि तिथले जे संसाधने आहेत त्याची तोडफोड करणं ही केस त्यांच्यावरती टाकल्या जाते. पंचवीस लोकांना अटकही करण्यात येते. पण जोयाचे आईबाबा म्हणतात की आमची मुलगी शाळेमध्ये जाणारी आहे, तिथे शाळेत तिचं नाव रजिस्टर्ड आहे, तरी पण ह्या लोकांनी माझ्या मुलीचं नाव सांगितलेलं नाही आहे आणि तिला बेवारस म्हणून ठेवण्यात आलेलं होतं. आणि इतका वेळ झाल्यावर बारा साडेबारा वाजता ह्यांनी आम्हाला कळवलं, जेव्हा की ही घटना दहा सव्वा दहाच्या दरम्यानची आहे. ह्यांनी इतका वेळ का लावला आम्हाला सांगण्यासाठी, हा प्रश्न जोयाच्या आईबाबांचा होता आणि ते लोक खूप संतापलेले होते. पोलीस जेव्हा तपास करतात तेव्हा त्यांना त्या टॉयलेटमध्ये केरोसिनची बॉटल भरलेली दिसते. केरोसिन नव्हतं तिथे, पण जी बॉटल जी होती रिकामी बॉटल होती, पण त्याच्यामध्ये केरोसिन होतं हे तिथे त्यांना आढळलं. ही केरोसिनची बॉटल तिथे कशी काय आली आणि जे टॉयलेट कोणी यूज करत नव्हतं ते कायमचं बंद होतं, ते कसं काय उघडलं गेलं आणि तिथे केरोसिनची बॉटल कशी काय आली, हा पोलिसांचा शोधाचा आता विषय आहे. पण जोयाची जी मैत्रीण आहे, जोयाने जिला आप सगळं सांगितलं होतं, ती मुलगी जर खरं असेल तर ह्याचा तपास पोलिसांनी करायला पाहिजे. पोलीस आपला शोध, आपला तपास करत आहेत आणि तिथले जे पत्रकार आहेत ते सुद्धा जेव्हा जोयाच्या आईबाबांकडे गेले तेव्हा पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि ती जी मुलगी जोयाची मैत्रीण, तिने जे सांगितलेलं आहे ते जर खरं असेल तर त्याच दिवशी, ज्या दिवशी जोया शाळेत गेली, इतक्या दिवसांच्या गॅपनंतर जेव्हा ती शाळेत गेली आणि त्याच दिवशी नेमकं तिच्यासोबत असं कसं झालं, हा विचार तिचे आईबाबा करत आहेत आणि हाच विचार तिथे सगळ्यांनाच पडलेला आहे. ह्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.